आपल्या सगळ्यांकडे साड्या भरपूर असतात आणि आपण कितीही साड्या असल्या तरी घेत राहतो, पण त्या कपाटामध्ये आपल्याला साड्या जेव्हा ठेवतो तेव्हा जागाच पुरत नाही. कारण आपण जेव्हा साडी काढतो मग तेव्हा आपण घाईच्या कामाला कशीही साड्यांची घडी घालतो आणि मग त्या साड्या विस्कटल्या जातात. घेताना मग अस्ताव्यस्त होतात आणि साड्या आपण ठेवल्यावर कपाटामध्ये जागाच पुरत नाही. कारण आपण साड्या कशीही घडी मारून ठेवल्यामुळे मग साड्यांना जागा होत नाही किंवा अस्ताव्यस्त साड्या झालेल्या असतात, त्याच्यामुळे कपाट भरून जातं आणि साड्यांना जागा कमी उरते. कपाटामध्ये साड्या कशा ठेवाव्या आणि साड्यांची कशी घडी घालावी, ती छान अशी घडी घातल्यावर आपल्या कपाटात खूप जागा होईल आणि दिसायला सुद्धा साड्या सुंदर दिसतील. तर त्यामुळे मी हा व्हिडिओ घेऊन आली आहे, तो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान मस्त आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, ह्याच्यातलीच मी छान अशी साडी एक घेतलेली आहे आणि सुरुवातीला आपण काय करायचं, ही साडी जी घेतलेली आहे ना ते मस्त अशी व्यवस्थित घडी घालून घेतलेली आहे आणि हे बघा पूर्ण अशी आता पसरून घ्यायची आहे साडी आणि दोन्ही साईडनी फोल्ड करायची आणि एकावरती एक अशी फोल्ड करून त्याच्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने फोल्ड केली आहे. आणि तुम्ही बघू शकता त्या आता दोन्ही साईडला खूप छान अशी घडी आपली बसलेली आहे. आणि ही एक साईडची जी मोकळी जागा आहे ना त्याच्यामध्ये आता आपल्याला एक किनार आहे ना ती किनारची फोल्ड अशी जो जुळून घ्यायची आहे दोन्ही बाजूला आणि आतमधल्या साईडला टाकायची आणि त्याच्यामध्ये तुम्ही ब्लाऊजसुद्धा टाकू शकता, म्हणजे तुमचा ब्लाऊज छान बसेल आणि मॅचिंग साडीच्या बरोबर ब्लाऊज असेल तर आपल्याला शोधायची सुद्धा गरज लागत नाही. त्यामुळे आणि ही इतकी छोटीसुद्धा घडी घालू शकता किंवा तुम्ही तुम्हाला दुसऱ्यांदा सुद्धा दाखवते त्याची मोठी घडी घालू शकता. चपट्या सा जर असं पाहिजे असेल ना तरीसुद्धा आपल्या साड्या कपाटात भरपूर मावतात एकावर एक अशा ठेवल्या तर. फक्त साडी घालण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत ते मी तुम्हाला आज दाखवते. बघा आता ही किती सुंदर अशी फोल्ड झाली आहे आणि त्याच्यामध्ये ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित बसला जातो. तर जितके छोटी छोटी साड्यांची घडी आपण घालायची असेल ना तेवढी घालू शकतो आणि अशा जर साड्यांची घडी घातली ना तर ती विस्कटण्याची शक्यता नसते. आता ह्याचप्रमाणे दुसरे प्रकार बघा, ह्या साडीचा घडी घालण्याची पद्धत अशीच मी फोल्ड केलेली आहे आणि त्याच्यावरती ब्लाऊज ठेवलेला आहे. तो ब्लाऊज आपण व्यवस्थित घडी मारून ठेवला आहे आणि त्याच्यानंतर ती साडी दुसऱ्या बाजूने फोल्ड केली आहे आणि ब्लाऊज सकटच आपण त्याच्या आतमध्ये व्यवस्थित घालायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने सुद्धा आपली छान साडी मस्त अशी घडी बसलेली आहे.
तर आता तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते मी घडी कशी मारायची. तर आता आपण मी साडी पुन्हा पसरून घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूने बॉर्डर फोल्ड केलेली आहेत. तर हीच मगासारखंच आपण केले, फोल्ड दोन्ही बाजूने करून घेतले आणि ही जी एका साईडची फोल्ड बाजू आहे ना ती दुसऱ्यावर फोल्ड करायची. आता ही झाली एक पूर्ण लाईन आपली तयार, जी की आपण पहिल्याच वेळेस केलेली ना, मी पहिला प्रकार दाखवलेला घडीचा, त्याचप्रमाणे घडी मारली आहे आणि एकावर एक अशी फोल्ड करून त्याच्या आतमध्ये आपण ब्लाऊज ठेवू शकतो. तर बघू शकता आपली छान अशी साडीची घडी तयार झालेली. तर मगाशी मी दाखवली अजून एक पद्धत, त्याचप्रमाणे त्याच साडींची तशीच फोल्ड ठेवून द्यायची आणि बघा एकावर एक अशी जवळ अशी फोल्ड करून आपण त्याचप्रमाणे जी जागा मोकळी आहे ना त्याच्या आतमध्ये ही दुसरी बाजू घालायची आणि त्याच्या आतमध्ये तसाच प्रकारे ब्लाऊज घालायचा आहे. बघा आता हे आणि छान अशी आपली छोट्यात छोटी घडी तयार झालेली आहे.
छान अशा वेगवेगळ्या साड्यांच्या घड्या वेगवेगळ्या प्रकाराने कसे घालता येईल आणि छोट्या छोटे आणि मोठ्यात मोठे साड्या कशा सुंदर अशा साड्या एकावर एक बसतील अशा मी सगळ्या प्रकाराने तुम्हाला घडी करून दाखवली. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि हे नक्कीच तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारने घड्या मारून बघा. साड्यांच्या घड्या जरासुद्धा विस्कटणार नाही आणि कपाटातसुद्धा एकावर एक भरपूर साड्या अशा मावतील आणि खूप सुंदर असं आपलं कपाट दिसेल. तर ही जादुई ट्रिक नक्की वापरून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.